आदरणीय अध्यक्ष महोदय, मान्यवर परीक्षक, आदरणीय शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी वैभवी साईनाथ वाकळे. माझ्या शाळेचे नाव विद्यालंकार Pre Primary High School and Junior College. स्वर्गवासी किसनकाका कोल्हे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा. आज मी आपल्यासमोर ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय फक्त भाषणापुरताच मर्यादित नाही, तर आपल्या समाजाच्या, आपल्या कुटुंबाच्या, आपल्या देशाच्या भवितव्याशी थेट जोडलेला आहे. नशेच्या आहारी जात असलेली तरुणाई. मित्रांनो, तरुणाई म्हणजे काय? तरुणाई म्हणजे राष्ट्राची खरी ताकद. तरुणाई म्हणजे स्वप्न पाहणारे डोळे, आकाशाला गवसणी घालणारी पिढी. पण आता हीच तरुणाई दारू, बिडी, सिगरेट, गुटखा यामध्ये आपले स्वतःचे आयुष्य संपवत आहे. यापेक्षा अत्यंत गंभीर बात काय असू शकते? नशा बुद्धी विनाशयति नशा विवेक नाशिनी, नशा बुद्धी विनाशयति नशा विवेक नाशिनी, नशा युक्तस्य जीवनम अध्यपायते गच्छति, अध्यपायते गच्छति. म्हणजेच नशा आपली बुद्धी आणि विवेकता नष्ट करतो आणि आपल्याला अध्यपायताकडे घेऊन जातो. नशेची सुरुवात कधी कशी होते? नशेची सुरुवात कधीच मोठ्या व्यसनापासून होत नाही, तर ती सुरुवात होते मित्रांच्या संगतीपासून. फॅशन म्हणून एकदा करून बघून कधी सवय, कधी गरज आणि कधी व्यसन बनून जातं हे तर समजतही नाही. एकदा हातात घेतलं सुटणं कठीण झालं, एकदा हातात घेतलं सुटणं कठीण झालं. नशेनेच हळूहळू आयुष्य संपत गेलं, नशेनेच हळूहळू आयुष्य संपत गेलं. नशा फक्त आपल्या शरीराला नुकसान करत नाही, तर चार गोष्टी उद्ध्वस्त करतो. पहिलं म्हणजे आरोग्य, मेंदू कमकुवत होतो आणि यकृत, हृदय, फुफ्फुसे खराब होते. दुसरं म्हणजे शिक्षण, पदरी अपयश पडते आणि डोके चालत नाही. तिसरं म्हणजे कुटुंब, आई वडिलांचे स्वप्न तुटतात आणि घरामध्ये शांतता निर्माण होते. चौथं म्हणजे समाज, गुन्हेगारी वाढते, अपघात वाढतात आणि हिंसा वाढते. नशायुक्तस्य नरमूढ न पश्चात हितम, नशायुक्तस्य नरमूढ न पश्चात हितम, स्वनाशाय परवर्तम परनाशाय कारणम, परनाशाय कारणम. म्हणजेच नशेने स्वतःचं आयुष्य आणि समाजाचाही नाश होतो. आपण बऱ्याच वेळा बघितलेला आहे, एखादा हुशार विद्यार्थी चांगल्या घरातला असतो, पण नशेने कुठेतरी हरवलेलाच असतो. आई वडील कष्ट करून त्याला शिकवतात, पण तो नशेने स्वतःचंच आयुष्य संपवतो. याहून मोठे दुर्दैव काय असू शकते? आईच्या स्वप्नांची राख झाली, वडिलांची मेहनत वाया गेली. आईच्या स्वप्नांची राख झाली, वडिलांची मेहनत वाया गेली. एका चुकीच्या पावलाने संपूर्ण जिंदगीच हरवली, एका चुकीच्या पावलाने संपूर्ण जिंदगीच हरवली. मोबाईलवर व्यस्त आम्ही राहतो मस्त, अशी परिस्थिती आजकालच्या तरुणांची झाली आहे. एका मुलाला PUBG या गेमचे व्यसन लागले होते. त्याला कितीतरी दिवस रूममध्ये बंद करून ठेवले तरी पण त्याची बोटाची हालचाल काही बंद होत नव्हती, तरी पण त्याच्या बोटाची हालचाल काही बंद होत नव्हती. व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवतो आम्ही शिवरायांचे मावळे, व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवतो आम्ही शिवरायांचे मावळे, पण गडाच्या चार पायऱ्या चढल्यावर फुसफुस करतो हा बावळा, गडाच्या चार पायऱ्या चढल्यावर फुसफुस करतो हा बावळा. बड्डे आहे भावाचा जल्लोष साऱ्या गावाचा, बड्डे आहे भावाचा जल्लोष साऱ्या गावाचा, आवाज करणाऱ्या भावाला गल्लीतलं काही कुत्राही सुद्धा विचारत नाही. आणि पुन्हा गाडीवर लिहितात, जमीन विकली बापाची आणि गाडी घेतली आप्पाची, जमीन विकली बापाची आणि गाडी घेतली आप्पाची. अशी परिस्थिती आजकालच्या तरुणांची झाली आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, खरा कुलूपपणा नशेत नाही, खरी मस्ती दारूत नाही, खरी मस्ती मोबाईलमधल्या व्हिडिओ गेममध्ये नाही, तर ती ध्येय पूर्ण करण्यात आहे. लक्षात ठेवा, नशा आपल्याला तात्पुरता आनंद देतो पण आयुष्यभराची वेदनाही देतो. आणि नशा टाळण्यासाठी खेळा, वाचन करा, कुदा, आईवडिलांशी मोकळेपणाने बोला आणि नाही म्हणायचं धाडस करा. नशा सोडला तर ध्येय मिळेल, नशा सोडला तर आयुष्य मिळेल, ध्येय धरला तर स्वप्न मिळेल, ध्येय धरला तर स्वप्न मिळेल. स्वतःवर विश्वास ठेव मित्रा, तुझंच आयुष्य उजळेल, तुझंच आयुष्य उजळेल. उठा, सर्वजण जागे व्हा आणि योग्य मार्ग निवडा. आपण सर्वजण आज एक संकल्पना करूया, नशा नाही दिशा हवी, नशा नाही दिशा हवी, व्यसन नाही आयुष्य हवं, अंधार नाही उज्ज्वल भारत हवा, उज्ज्वल भारत हवा. धन्यवाद.